नमस्कार, R T news twenty four H D मध्ये आपले स्वागत आहे. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी तालुक्यातील बेलदारा गावात घाणीचे सम्राट पसरले असून ग्रामपंचायतचे दुर्लक्ष व बेलदारा ग्रामपंचायतने घन कचरा निधी गिळली. तसेच पंच्याहत्तर आझादी का अमृत महोत्सव या बोर्डाचे निधी शासनाकडून चाळीस ते बेचाळीस हजार रुपये मंजूर झाली असून या बोर्डाचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून आपले पाकिट भरले. ही माहिती मिळताच या संदर्भात मीडिया संपादक फराद बेग यांनी गावातील पोलीस पाटलांची व नागरिकांची भेट घेतली असता आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात R T news twenty four H D मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. पोलीस पाटील, काय म्हणणं आपल्या याच्याकडे?
नमस्कार, मी पोलीस पाटील महादेव गणपती शेळके. मी अचानक मध्ये माझं ह्याच्यावर लक्ष गेलं, ते काही अ, अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून अ, मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि जे इथं बाजूला अंगणवाडीच्या बाजूला जे घनकचरा या ठिकाणी भरपूर असं दुर्गंधीचं वातावरण पसरलेले आहे. हे दु दुर्गंधी आपल्या छोट्या छोट्या लेकराला ते हानिकारक होऊ शकते. आणि जे काही ग्रामपंचायतला निधी आला असेल किंवा नसेल ह्याची मला काही कल्पना नाही, पण हे दुर्गंधी या अंगणवाडीपासून बाजूला जावं. येत्या अ, मे महिन्या जून महिन्यामध्ये शाळा चालू होणार आहेत. या ठिकाणी छोटे छोटे लेकरं शिक्षणासाठी शिकायला येतात, तर त्यांच्या जीविताला जीवितास हानी होऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे.
घन कचऱ्यासाठी घन कचऱ्यासाठी काय व्यवस्थापन केलेलं आहे का?
घनकचऱ्यासाठी
आता आम्ही आपण पाहिलो, आता हे बोर्ड जे बसले, हा बोर्ड किती दिवसा अगोदरचा आहे बसण्यात आलेला, तुम्हाला माहिती आहे?
हम्म. आता हा बोर्ड तर माझ्या मताने नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच इथे याच्यावर तारीख आहे.
हा,
पण मला वाटते काय एक तीन चार महिने झाले असेल, चार पाच महिने झाले.
तर याच्याकडे तुमचे ग्रामपंचायतचे सदस्य किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक याच्याकडे लक्ष दिले नाही असं मला वाटते.
हम्म. नाही नाही, अजिबात कोणीही याच्याकडे लक्ष दिलेले नाही, कारण माझं लक्ष गेलेले आहे म्हणून मी आपणाला कळविलेले आहे. आणि सरपंचाला सुद्धा सकाळी मी सांगितलेले आहे की सर हे असं असं झालेले आहे बोर्डाचे आणि हा बोर्ड पडून कोण्या लेकरावर काही जीवितहानी होण्याची शक्यता आहे म्हणून मी त्यांना सूचना दिलेली आहे.
अच्छा, त्यांचं काय म्हणणं?
त्यांनी म्हणले की ह्याचं क- ग्रामसेवक मॅडम आज येणार आहेत, त्यांना मी हा प्रकार दाखवतो. आणि हे योजना त्यांनी बिमार होते सरपंच त्यावेळेस ही योजना केलेली आहे.
आपलं नाव?
माझं नाव संतोष खतरा शेळके, बेलदारा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
राहणार तालुका उमरी, जिल्हा नांदेड. आपण बेलदारचेच राहणार ना?
हो, बेलदारा प्रॉपर.
नागरिका.
हो, नागरिक.
तर या ठिकाणी आपण आता पाहतो की जे आता हे अमृत महोत्सव पंच्याहत्तर दिवसाचा जे आपल्याला बोर्ड बसविण्यात आला, हे बराबर बसविण्यात आला का?
हो, बरोबर आहे. नाही, बरोबर नाही ना. ते ते पुरं बसिण्यात आलं, मात्र ते सिमेंट कॉन्क्रीटनं बसिले, ते त्याची भांग पडली मधून.
काय झालं त्याला? हा हा
हो, त्या ठिकाणी जर वट्यावर जरी कोणी बसले समजा बालक, शा इथं अंगणवाडी आहे, हा दोन नंबर अंगणवाडी आहे, त्या अंगणवाडीमधले जर इथं बालकं बसले समजा, ते पडण्यामध्ये शक्यता आहे आणि ते मुलाला धोका होण्याची शक्यता आहे.
हा हम्म बराबर बराबर हम्म सेकंड राईट. आता ते पडतेच, फक्त त्या खाली काय एक इंच काहीतरी असेल का नसेल?
ते आम्हाला बरोबर आहे. हो, पडणारच आहे ते. हो, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काहीच उरलेलं नाही सर.
राईट.
हा. हं.
त्याच्यानंतर हे अंगणवाडी आहे, हे मंदिर आहे, मारुती मंदिर आहे ना, मारुती मारुती मंदिरच्या लगतच विहीर आहे.
हो, बरोबर आहे. हो.
त्याला वापरण्यात आला की नाही आजपर्यंत?
नाही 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 नाही.
बांधल्या तसं नाही. त्याच्यानंतर मग हे पाण्याची बचत पाण्याची गरज काळाची लिहिलेली एक पाण्याची टाकी आहे.
हो, बरोबर आहे.
हे टाकीमध्ये पाणी आहे की नाही?
पाणी टाकीमध्ये नाही आणि बिन बिनकामी बांधून ठेवलेलं आहे.
नाही, बिनकामी बांधून ठेवलेलं आहे.
फक्त शासनाची योजना रोबलेली आहे.
हा
हो, शासनाची योजना रोबून त्या निमित्तानं त्यांनी पैसे उचलून घेऊन खर्च केलेले आहेत.
हा हा बरं
याचा उपयोग कोणताही म्हणजे गावकऱ्यांना कोणताही उपयोग झालेला नाही नाही फायदा कोणताच मिळाला नाही नागरिकांना.
झालं नाही, याचा काही फायदा मिळाला नाही समजा आपल्याला. आता जे घनकचराचे जे तुमच्यामध्ये जे योजना आली होती, आता आपल्याला माहित आहे जिल्हा परिषदची किंवा, तर त्या संदर्भात तुमच्या गावामध्ये घनकचरा काढण्यासाठी नगर ग्रामपंचायतची कर्मचारी किंवा सफाईगार हे गाडा घेऊन कचरा काढलेत की नाही आजपर्यंत?
हा, हो हो हम्म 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 हो, नाही नाही, आत्तापासून कुठेच फिरलेली नाही.
नाही.
नाही, हे घाण कचरा आपला दिसते ना, हे घाण कचरा कुठलाच काही उचलले नाहीत.
आपण हा बरोबर.
फक्त नाल्या तेवढे साफ केलेले आहेत, ते बी वर्षामधून एक दोन वेळेस काढतात त्यांनी.
अच्छा अच्छा
जे जे आता घरापुढचे जे जे नागरिक आहेत त्याला राहवट ना, त्यांनी स्वतः काढून घेतात.
हम्म स्वतः काढतात.
हो, दुसरं कोणताच नाही.
म्हणजे ग्रामपंचायतचे काही याच्यामध्ये काम करण्यासाठी?
ग्रामपंचायतची फक्त वर्षामधून दोन वेळेस त्याही काढू शकतात समजा, असं आहे.
अच्छा, सहा महिन्यामध्ये एक वेळेस.
हो, कुठलंच काही. हो हो, असं आहे ते.
आता तुम्हाला हे जे पाण्याची टाकी आहे याचा काही फायदा नाही.
हो, फायदा नाही.
मग त्याच्यानंतर आता हे जे कचरा आहे, आपण कचरा बघलो ना, या कचऱ्याचा नुकसान कोणाला होणार?
हो हो, नाही दिसू लागला. शाळेच्या मुलाला होणार ना, हा विद्यार्थ्यांना, अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना होणार.
विद्यार्थ्यांना याला. हा, त्याच्यानंतर हे जे आता मारुती मंदिर दिसायला आपल्याला, इथे जे भाविक भक्त येतात पूजा करण्यासाठी, त्या पूजा करण्यासाठी हे जे येतात त्यांनी भजन मंडळी समजा रात्री किंवा अशी प्रार्थना करतात ना, तर त्यांना सुद्धा ह्याचे तीर्थ जातात की नाही?
हो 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 हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हो हो, करतात ना. हो, जातात ना.
तसंच बेलदारा ह्या गावामध्ये एक
दलित वस्ती.
दलित वस्ती ह्या संदर्भात तिथे एक वटा बांधलेला आहे. त्या त्याच ठिकाणी एक आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने दहा ते पंधरा घरा घराचे व्यक्ती असं आपलं एक पिण्याच्या पाण्यासाठी जे सोय होतो त्याची एक बोर मारलेला आहे.
दहा दहा घरा
त्याला देवाच्या कृपानं पाणी बी लागलेलं आहे असं दिसते आपल्याला. तर याच्यात एक ग्रामपंचायतचं जे नालीचं जे पाणी वाहून नाल्यामध्ये जायचं असते तो चंबर ह्या बोरच्याच काही एक पाच ते सहा मीटरवरच अंतरवर एक बांधलेला आहे. तर या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की हे चंबर आम्हाला काढून देण्यात यावे, कारण की जीविताचा धोका होऊ शकतो.
पाणी रस्ता सुरू
हे पाणी जे घाण पाणी येतो तेच पाणी ह्याच्यामध्ये साचून बोरमध्ये उतरू शकतो असं त्यांची उतरलेलं आहे समजा.
हो उतरलेला आहे.
ठीक.
हा अडचण सर आम्हाला काही नाही.
काय आपली अडचण?
हे आमचं जे दहा घरामध्ये आम्ही बोर मारलेला आहे, तिथून सगळं गावचं नालीचं पाणी जातंय, तिथून सगळं वरून पाणी येतंय घाण त्या चंबरमध्ये साचतंय, चंबरमध्ये साचून बोरमध्ये पाणी उतरतंय. पावसाळ्यामध्ये आम्हाला घाण पाणी होतंय ते, आणि आम्ही बघितलेलं आहे ते. आम्हाला त्वरित आम्हाला याची दखल घेऊन ग्रामपंचायतनी, सरपंचांनी, ग्राम सगळं गावकऱ्यांनी याची दखल घेऊन आम्हाला आम्हाला सुरळीत पाणी काढून द्यावं अशीच आम्हाला विनंती आहे.
तुम्ही ग्रामपंचायतला हे विनंती केली की नाही? ग्रा ग्रामपंचायत मध्ये
हो, सरपंचाला बोललेलं आहे, सरपंच स्वतः येऊन बघितलेले आहेत. मी माझा भाऊ गेलो होतो त्या ठिकाणी, आमची बरीचशी काही बातचीत झालेली आहे. स्वतः त्यांनी पाणी बघितले की कसं घाण पाणी यायले काय नाही, स्वतः त्यांनी पहिले बघितलेले आहेत ग्रामसेवक आपल्या सरपंच साहेबांनी. हा, मी आम्ही त्याला बोललो सुद्धा आम्ही, आणि याच्यापासून आम्हाला धोका आहे.
आता हे गावच्या नालीचं पाणी येत शकते का चेंबरमध्ये?
हो, चंबरमध्ये गावचं पाणी येते, वरून जे सडकापासून जे आपला मेन रोड आहे तिथून सुद्धा घाण पाणी येते येऊ शकते.
हेच मेन नाली आहे का गावची?
हा, हे म्हणजे वरून सरळ पाणी येते ते आपल्या रोड पासून. हा
हे हे नालीचं इकडे
हा, हे हे नाली पण येते.
ठीक. हे आहे गावचा स्वच्छ खड्डा. गावच्या बाहेर असून एक बुद्धविहाराचा आणि बुद्धविहाराची जे जागा आहे नियोजित, तिथे झेंडा सुद्धा आहे आणि पाण्याची बोर सुद्धा मारलेला आहे. तर यांचं म्हणणं एक आहे की हे जे आम्हाला जी अडचण आलेली आहे ही अडचण दूर करण्यात यावी असं निवेदन सुद्धा देण्यात आलं असं मला बेल्लारकर सांगितले.
हो, निवेदन आम्ही सांगितलेलं आहे
तर याकडे सुद्धा शासन लक्ष देऊन ह्यांची जे माग आहे ते करून द्यावी अशी आम्ही विनंती करतो.
सर. स्वतः हे पण हे हे सगळं हे भुजून गेलेलं आहे.
हा,
इथं पाणी साचून याच्यामध्ये खड्डामध्ये जमा होऊन आमच्या बोरमध्ये पाणी चाललेलं आहे.
नंबर सांगा ना.
पावसाळ्यामध्ये पुरं घाण पाणी येते.
आता ह्या हे सुद्धा वापरण्यात येत नाही,
घाण पाणी येते बोरमध्ये,
नाही नाही, हे वापरच नाही, फक्त फक्त पाणी जमा
फक्त घाण पाणी जमा होऊन
बोरमध्ये येते,
करण्यासाठी केलेलं आहे.
साचते पाणी, बाहेर जाते नाही का?
बोरमध्ये बोरमध्ये येते, बोरमध्ये येते सर.
बोरमध्ये पाणी येते सर.
बोरमध्ये येते का?
हो,
हे जे स्वच्छ खड्डा आहे ना गावचा, हा हे पाणी म्हणजे हा दोन ठिकाणी आहे का?
हो, स्वच्छ खड्डा तिथे एक आहे आणि तिथे एक आहे, हा दोन ठिकाणी आहे.
तर आता आपल्याला या स्वच्छ खड्ड्याचं जे
हा, आम्ही पहिलेच सांगितलं होतं इथं स्वच्छ खड्डा खंदू नका, बाजूला खंदा, हे पाणी इथे येते.
हा हा
तर सरपंचाने आम्हालाच उलट घेतले, त्याच्यामुळे आता ते आम्ही काही बोलू शकलो नाही. आता हे पाणी जे पावसाळ्याचं पाणी येते ना, घाण पाणी वरून आता ते संडास ते लघवी जे केले आहे ना याच्यामध्ये साचते, यातलं पाणी याच्यामध्ये येते, पुन्हा ते पाणी आम्हाला घाण लागते, पियाला पाणी घाण लागते.
हा याच्यामध्ये साचते.
त्याच्यापासून दहा.
ह्या बेलदारा गावामध्ये एकूण किती वार्ड आहेत?
तीन वार्ड
तीन हजार.
तीन वार्ड.
तीन
म्हणजे एक वार्ड वाडी आहे का?
नाही, वाडी आमच्यामध्ये मिसळते.
म्हणजे चार वार्ड आहे कम्प्लीट?
नाही नाही, तीनच वार्ड आहेत, तीनच वार्ड आहेत.
तीनच वार्ड आहे, म्हणजे ह्याच ह्याचाच एक भाग आहे समजा.
हा, याच्यामध्ये एक भाग आहे.
तर वाडी आणि बेलदारा या दोन भागामध्ये घनकचऱ्याची जे योजना आलेली आहे शासनाकडून ते कुठे गेली हे कोणालाच कळत नाही. ह्याच्याकडे कोण लक्ष द्यावे हे माझ्या मीडियाकडून शासनाला एक माझा प्रश्न आहे.
की जे निधी आली ते निधी, जे योजना आली ते योजना कुठं खर्च कर करण्यात येत आहे, कारण की गावच्या लोकांना भीती असतो, काय विचारलं तर आम्हाला काय उलट बोलतील, काही बसून आम्हाला मीटिंग घेतील, यासाठी त्यांचे लक्ष याकडे आहेत, पण भिंती भीतीमुळं त्यांनी इकडे लक्ष देतात, पण चार माणसामध्ये सांगण्याची हिंमत नसून आज आमच्या पुढे एक दोन तीन व्यक्ती गावचे नागरिक माझ्या पुढे सांगितलेले आहे, तर याकडे लक्ष देऊन ह्यांची जी अडचण आहे दूर करून द्यावी असं माझं आणि गावच्या नागरिकांचं म्हणणं आहे.
हे पण आमचा पहिलेचा रस्ता होता जायचा. या ठिकाणी घाण पाणी पडलेलं आहे, पुरा कचरा साचलेला आहे. या ठिकाणी जे ग्रामपंचायत करते काय हे आम्हाला सुचत नाही. इकडे वार्डामध्ये फक्त मतदानाच्या वेळेस येतात, हो मतदानाच्या वेळेस येऊन आम्हाला विनंत्या करतात, परंतु नंतर आहे ना याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. याची आहे की नाही याची काळजी कोण घ्यावी काय नाही हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तुम्ही बघू शकता आता इथे हे घर आहे बाजूला, हे घर आहे बाजूला, इकडे सगळे घर आहेत. याच्यामुळे काय परिणाम होते काय नाही हे तुम्हाला कळते का सर?
हे म्हणजे पाऊलचा पाऊल जाण्याचा रस्ता आहे का हे?
हा पाऊल रस्ता होता सर.
अच्छा,
हे इथून कॉन्क्रीट केलेला आहे रस्ता जाण्यासाठी, सिमेंट कॉन्क्रीट ग्रामपंचायतीनेच केलेलं आहे ते. हे तुम्ही बघू शकता आता काय काय झालेलं इथं काय नाही परिचय तुम्ही बघू शकता.
बऱ्याच बऱ्याच वेळेस ग्रामपंचायतला आम्ही सांगितलंय.
हा आम्ही बऱ्या ग्रामपंचायतीला आहे की नाही बऱ्याच वेळेस आम्ही सांगितलेलं आहे ते
नाही हरकत नाही. याच्या संदर्भात तुम्ही निवेदन दिले का ग्रामपंचायतला?
निवेदन म्हणजे काय आम्ही सांगितलेलं आहे स्वतः,
तोंडी सांग.
तोंडी सांगितलं, म्हणजे गावचं काम आहे म्हणून तोंडी सांगितलं.
तोंडी सांगितलेलं आहे, गावचं काम आहे बाबा म्हणून तोंडी सांगितलेलं आहे त्यांना.
ओके.
स्वतः तुम्ही बघून घ्या, इथं आहे की नाही साप वगैरे फिरतात, या घरामध्ये साप जातात, ह्या घरामध्ये साप जातात, किती वेळेस या घरामध्ये साप निघालेत.
तुमच्या गावामध्ये आजपर्यंत ग्रामपंचायतची जे साफसफाईचे जे असते ते आजपर्यंत इळा किंवा काही असे पदार्थ घेऊन झाडं असं आलं झुडूप कापलेत की नाही?
हा नाही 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 कुठंच काही नाही. पण आमच्या गावाकडे कोणी सरपंच ग्रामसेवक कोणी बघायला आमच्याकडे तयार नाही. या
मावशी आपण बेलदारचेच का राहणार?
हो, बेलदार.
आता हे जे तुम्ही थांबले तुमचंच घर आहे का?
हे आमचंच आहे.
आता जे तुम्ही इथं थांबले हे रस्ता होता का नालीचा गटर होता पाण्याचा रस्ता?
नाही, रस्ताच होता.
जुन्या काळात तुम्ही इथून चालत होते का?
हा, जात गेले.
हे कवा बंद झालेलं आहे?
अरे पाणी आहे, इकडे नाही बंद झाले.
चार पाच चार पाच पाच वर्ष.
जास्त झाले, जास्त हो, चार पाच वर्ष झाले.
जास्त झाले.
आता इथून तुम्हाला चालणं फिरणं बंद आहे ना?
आता बंदच आहे.
तर तुम्ही ग्रामपंचायतला याची माहिती दिली की नाही?
माहिती दिले कोणी काढणार आले.
का ना झाले? काय त्यांचं म्हणणं काय?
काय आहे आता त्याचे
नाही नाही, तू आपलं म्हणणं काय सांग.
आता हे करून द्या म्हणाले आम्ही.
तुम्हाला म्हणजे इथून चालायचं आहे, आता तुम्हाला दुसरीकडे रस्ता आहे की नाही?
हा, आता इकडून जावं लागते, इकडून तिकडून जावं लागते आता.
आता रस्ता तिकडून हो.
कोणाच्या बी घराच्या अंगणातून चालावं लागेल समजा.
हा, अंगणातून जावं लागतं.
जर समजा हे जर दुरुस्ती झाली तर तुम्हाला इथून निघण्याची.
हा, निघायचे की.